जनसंघर्ष समिती व सकल हिंदू समाजाच्या वतीनं ऐतिहासिक छत्रपती शिवाजी चौकामध्ये गेली 5 दिवस, आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. या पाचव्या दिवशी उपोषणाच्या आमच्या ज्या मागण्या आहेत, ज्या हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये ज्या लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल, असे अनेक हिंदू धर्मांच्या बाबतीमध्ये जाचक असे आहेत आणि त्याच्या बाबतीत कायदे करावे या मागणीसाठी गेली 5 दिवस उपोषण चालू आहे. आपण या आजही पाचव्या दिवशी सांगतो आहे की तिथं सोमवारपासून या ठिकाणी मेडिकलसुद्धा नाकारण्यात येणार आहे आणि टप्प्याटप्प्यानं या ठिकाणी पाणीसुद्धा घेणार नाहीत, अशा पद्धतीची आपल्या आंदोलनाची दिशा असेल. आपण जे आंदोलन जाहीर केलेलं आहे, आमच्या जोपर्यंत मागण्याचा समाधानकारक उत्तर मिळत नाही शासनाकडं, त्यामुळं आपण एक इंचही या आंदोलनामध्ये मागं जाणार नाही. त्यानंतर भविष्यामध्ये टप्प्याटप्प्याने या आंदोलनामध्ये, ज्यामध्ये मोटरसायकल रॅली असेल, कोल्हापूर बंद असेल, अशा पद्धतीचं जेणेकरून संपूर्ण हिंदू समाजाच्या घरापर्यंत हे विचार पोचावेत, हे मागण्या पोचाव्यात आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या मूळ मागण्या मान्य झाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही.